डीएसकेंच्या मालमत्ता विकून ठेवीदारांचे पैसे परत मिळू शकतात, मात्र मालमत्ता चुकीच्या पद्धतीने विकल्या जात असून ही विक्री प्रक्रिया विशिष्ट खरेदीदारांसाठी राबवली जात असल्यानं रद्द करण्यात यावी, अशी मागणी ठेवीदारांच्या संघटना असलेल्या चैतन्य सेवाभावी संस्थानं हिंदू महासभाच्या सहकार्यानं घेतलेल्या पत्रकार परिषदेत केली. यासंबंधी सर्वोच्च न्यायालयात कॅव्हेट दाखल करण्यात येत असून मोर्चे, आंदोलने आणि सामुदायिक आत्मदहनाद्वारे निर्णायक लढाई लढू, असा इशारा या पत्रकार परिषदेत देण्यात आला.
केलेली आहे का? अंशदानमध्ये आलं, अंशदानी 826 कोटीचं टेंडर भरलं आणि पुन्हा ते 3000 कोटीला तुम्ही पुढे
Intermediate accounts have gone to DSKDL, first part. आणि सेकंड पार्ट असा आहे की त्या त्या अमाऊंटने DSKDLनी असेट्स क्रिएट केले. आता तुम्ही मला सांगा, जर DSKDLचे असेट्स तसे क्रिएट झालेत तर त्याच्यावर आमचा हक्क नाही आहे का? ऑफकोर्स आमचा हक्क आहे. एक तिसऱ्या कंपनीनी, आशदांनी म्हटलं की तुमचे हे प्रॉपर्टीज, तुम्ही जे FDs केले ते DSKDLचे नाही आहेत म्हणून आम्ही नाही देऊ शकत. आम्ही जेव्हा आमचा क्लेम NCLT मध्ये लावला की आमचे पण पैसे आहेत त्याच्यात, त्या दिवशी त्यांचं असं म्हणणं होतं की नाही, तुम्ही DSKDL ला दिलेत का, तुमच्याकडे रेसिट आहे का? त्या दिवशी आम्ही गेलो होतो आमच्या PP कडे की त्यांना सांगा की आमच्या बाजूने तुम्ही.
डीएसके प्रकरणामध्ये आता काय नवीन वळण येत आहे, काय काय घडामोडी होत आहेत?
826 कोटींना विकत घेतलेली कंपनी ही 4 महिन्यामध्ये 3000 कोटींना विकली जाते. ज्या वेगळ्या वेगळ्या माध्यमांमधनं पैसे जमा झालेले आहेत, अगदी DSKDL मधले नसले तरी त्याच्या सिस्टर कन्सर्न मधनं लिगल मार्गाने त्यांनी ते उभे केले. आणि ह्याचा फ्लो जो काही आहे, पैशाचा जो काही फ्लो आहे, तो त्या ईडीच्या रिपोर्टमध्ये सुद्धा अगदी क्लिअरली दिसतोय की हा पैसे शेवटी कुठे गेले आहेत, तर डीएसकेच्या किंवा त्या पर्टिक्युलर माणसांच्या घरी न जाता ते असेट विकत घेतल्या गेल्या आहेत. आणि ह्या सगळ्या ज्या काही असेट आहेत ह्या शेवटी आता विकायला काढल्या आहेत आणि त्या अक्षरशः विकत घेताना अगदी थोड्या प्राइसेसला घेऊन आता सुपर प्रॉफिटनी विकल्या जातात. चळवळ एवढीच उभी करते, खूप दिवसांचा त्यांचा मागणं आहे की आता एवढे पैसे मिळत आहेत तर हे आज सगळे 32,000 जे डिपॉझिटर्स आहेत त्यांचे सगळे कष्टाचे पैसे आणि गेले 17 वर्ष त्यांचा जो लढा चाललाय त्या निमित्ताने त्यांचे पैसे परत मिळावेत. We are fighting for the justice for depositors.
नमस्कार, मी ॲडव्होकेट नीता जोशी. आता आपण DSK जे ठेवीदार आहेत त्यांच्या वतीने आपण सुप्रीम कोर्टात जातोय. का जातोय? तर NCLT ला जी प्रोसेस झाली होती, NCLTच्या प्रोसेसमध्ये जी प्रॉपर्टी आहे ज्या किमती 2,000 ते 2,500 कोटी इंडेक्स व्हॅल्यू आहे आणि दुसरी गव्हर्नमेंट मार्केट व्हॅल्यू 5 ते 7 हजार कोटी आहे. त्या प्रॉपर्टी कवडी मोलाने म्हणजे 826 कोटीला विकलेल्या आहेत. तर त्याची चुकीच्या पद्धतीने ते झालेले आहेत. पुन्हा ज्या लोकांनी त्या प्रॉपर्टी विकत घेतल्या त्या त्यांनी पुढे 3000 कोटीला विकलेल्या आहेत पुढं. म्हणजे फक्त प्रॉफिट मधील साठी ते लोक पुढे आलेले होते का? आणि त्या लोकांनी कंपन्या विकत जेव्हा घेतली तेव्हा ठेवीदारांची कुठली जबाबदारी त्यांनी घेतलेली नव्हती. त्यांनी ऍक्च्युली ही जबाबदारी घ्यायला पाहिजे की ठेवीदारांचा पैसा आम्ही परत करतो, अशी कुठली जबाबदारी त्यांनी घेतलेली नाहीये. तर ती घेणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी आपण सुप्रीम कोर्टात चालतोय. सुप्रीम कोर्टात आज आपण कॅव्हिट फाईल करतोय आणि नेक्स्ट स्टेजला आपण रिस्पॉन्डंट म्हणून सुप्रीम कोर्टाला आपण आपली बाजू सांगणार आहोत की हा आमचाच पैसा आहे, भले कंपनीमध्ये वेगळा गेलेला असेल, इरेग्युलर तिथे झाली असेल, पण शेवटी पैसा आमचाच आहे. तो
मॅम, या ठेवीदारांचे पैसे कसे रिकव्हर होतील ते?
प्रॉपर्ट्या जर विकल्या तर त्या प्रॉपर्टीची आजची जी व्हॅल्युएशन आहे ती व्हॅल्युएशन ह्या ठेवीदारांचे पैसे आरामात सगळे परत देतील एवढी व्हॅल्युएशन आज आहे. 5 ते 7 हजार कोटीची प्रॉपर्टी आजच्या डेटला आहे मार्केट व्हॅल्यूला. तर त्याच्यापेक्षा कमी पैसे का ठेवीदारांचे?
तर आतापर्यंत इतका इतका वेळ का लागला या सगळ्या प्रकरणाला?
त्यामध्ये आरामात बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. एक गोष्ट म्हणजे अनेक संस्था सुद्धा, म्हणजे इन्व्हेस्टिगेशन अनेक एजन्सी आहेत, लाईक ईडी आहे, पोलीस यंत्रणा होती, सीबीआय, सीआयडी, बऱ्याच गोष्टी होत्या की ज्याच्यामध्ये ते प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी केसेस फाईल झालेल्या होत्या आणि त्यामुळे ते प्रोसेसला वेळ लागलेला. प्रोसेस चालूच आहे, फक्त थोडी जुन्या गतीने चालू आहे.
मग आता तुम्ही जे केस दाखल करणार त्याच्यामुळे स्टे येणार आहे की काय होणार आहे?
सगळ्यात पहिली मागणी आपली तेच असणार आहे की ही जी प्रोसिडिंग झालेली आहे, खाली जे टेंडरिंग झालेलं आहे त्याला आधी स्टे द्या, कारण तो खाली थर्ड पार्टी इंटरेस्ट क्रिएट करायचं कामं चालू आहे. तर ते आधी आपण स्टे घेणार आहोत आणि त्याच्यानंतर आपली बाजू पुन्हा मांडणार आपण की हा स्टे द्या, प्रॉपर्टी विकू नका तुम्ही आणि आम्हाला आमची बाजू मांडण्याची परवानगी द्या.